काय मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपण काल जे आपण पात फिरवून ठेवलेलं होतं, तर पाहू शकता ते आपण हरभरा आता काढत आहे मित्रांनो. तर या याच्यावर आपण उभं राहून, चावर म्हणता याला, याच्यावर उभं राहून या टोपलीमध्ये भरून ठेवलेलं आहे. पाहू शकता असं भरून हे हे असं त्याच्यातलं जे घाण आहे ते तिकडं बाहेर पडते आणि जे दा दाणे ते इथं असं पडतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हे दा दाणे याच्या याला परत आणखी असं असं वाऱ्याने उ केलं का एक एक जे घाण आहे ते घाण संपूर्ण बाहेर निघून जाईल. आणि अशा पद्धतीने आम्ही एवढं उन्हात आता उभं राहून काम करतो मित्रांनो. परत आपला इकडे पिल्लू आहे, पाहू शकता तुम्ही, इकडे पिल्लू आपला जेवण करत आहे. इकडे बैल बांधलेला आहे मस्तपैकी, लिंबाचं झाड आहे खाली बैल बांधलेला आहे. पाहू शकता तुम्ही त्यांचा पिल्लू पण एकदम मस्त हवेत थंडेगार हवेत मस्त बसून जेवण करत आहे आणि उभं राहून खात आहे. त्याला पण म्हटलं बसून घे, बसून खात नाही आहे. त्याचप्रमाणे असं बारीक बारीक एका जर राहिलं असं ते याच्या याच्याने असं कुटावं लागतं, असं असं क- कुठून ते दाणे निघतात. असं पद्धतीने आपल्या शेतामध्ये काम चालू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आमच्या काही का अक्काबाई आहे ते इथं गो परत याच्यातून एक एक दाणे, काही दाणे असतील ते एक एका साईडला घोळून काढत आहे याचा दाणे, ते पाहू शकता तुम्ही. तर याच्यात खूप काही अशी काडी असल्यामुळे, डांबट काडी असल्यामुळे ते तुटत नाही मित्रांनो, म्हणून ते एका साईडला काढून टाकले हे आपला फावडाने. आणि तेवढे उपमायचं बाकी आहे. इकडं बाकीचे दाणे पडलेले आहेत, बाकी दाणे इथं पडलेले आहे. आणि अशा पद्धतीने घोळून एका साईडला काढून हे जे काढा आहे ते बैलांना खाऊ घालण्यासाठी चारा आहे ते मित्रांनो. आणि एका हे काढते त्याच्यात दाणे दाणे ते दाणे मस्तपैकी खाली घोळले जात्या. अशा पद्धतीने एक दाणे ते काढते मित्रांनो, दाणे घोळत आहे खाली. वरवरचे वरती काढा जे आहे ते काढले जाते वरून आणि खाली खाली जे आहे ते दाणे खाली असतात मित्रांनो. वरचं जे घाण आहे ते घोळून ठेवले होतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतकरीकडे करत आहे काम आणि भर उन्हात काम करत आहे. मग मित्रांनो पाहू शकता तर खूप कष्ट घेतात खूप प्रत्येक कामामध्ये मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडेल लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने उन्हात काम करता मित्रांनो.